हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हाय कर माई. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळचं टायमिंग झालंय आणि मी सध्याला घरी नाही, मी जरा बाहेर आली होती. बघा तुम्हाला मागचा एरिया दिसतच असेल की मी बाहेरच आहे. तर मित्रांनो आज की नाही माहीच्या पप्पांचा एकदम स्पेशल असा दिवस आहे बघा, आज त्यांचा बर्थडे, त्यामुळे ह्यांनी म्हणलं की आज आपण बाहेर जाऊया म्हणून आम्ही आलो होतो मंदिरात. आम्ही शिवपार्वतीला आलोय बघा. हे बघा मागचा परिसर बघून तर तुम्हाला वाटत असेल हे इकडं बसले तर. आणि त्यात मित्रांनो काय झालंय की हे बघा सगळीकडे गवतच आहे आणि तिथं ते झाड दिसतंय का तुम्हाला, त्या सा झाडापाशी की नाही इतक्या मुंग्या आहेत त्या. तर माहीन सानू तिकडे गेल्या होत्या खेळायला, तर त्या झाडाच्या बोडात इतक्या मुंग्या आहेत की सानूला आणि माहीला चावल्या बघा, त्या डायरेक्ट मांडीवरच येऊन बसल्या. मा सानू बसली ह्यांच्यापाशी, लय पाय फोडला ह्यांच्या. चल सानू या, मी खाजवते.
जा.
पायाला लय मुंग्या चावल्यात त्यांच्या.
हॅलो,
काय सानूला त्यात मी काय केलं होतं, हे बघा हे बूट आणल्यात सानूला, मी सानूला बूट घातलं होतं.
इकडं आलो यशवंतनगरला. हा,
सानू म्हणते की पायीच खाजव माझा, लय मुंग्या चावल्या त्या.
बरं बरं, येतो की संध्याकाळी.
हे बघा, बघू सानू, हो का पायाला
हा, रातपाळी आहे ना?
कशा मुंग्या चावल्या त्या. आणि आजूबाजूला तुम्हाला दाखवते कसा आहे परिसर.
हा,
तर बघा हे मित्रांनो असा परिसर आहे बघा.
बाय.
इकडे पाठीमागं मंदिर आहे आणि बसायला बघा कसलं भारी मस्तपैकी असं गवत आहे खाली, इकडे झाडं, पलीकडे सगळी झाडच आहेत. त्या झाडांखाली बघा कशी बसल्यात, जे जे दर्शनासाठी आले ते सगळेजण बसलेत. अहो कसं वाटतंय तुम्हाला?
भारी वाटते, लय दिवसात आले बाबा बाहेर. लहान जरा फिरायसारखीच म्हणून की बाहेर नेत नाही, बाहेर नेत नाही, दिवसात घेऊन आलोय बघा.
हम्म. आणि त्यात मित्रांनो काय झालं की हे सकाळी कामावर चाललं होतं, पण म्हणलं मी आज ह्यांना सुट्टी घ्या, आज आपण कुठेतरी जाऊया, आज तुमच्यासाठी पण खास दिवस आहे. तर अहो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच देवाच्या चरणी प्रार्थना आणि तुम्हाला हॅपी बर्थडे.
Thank you.
तर चला मित्रांनो अजून तुम्हाला पलीकडची साईड दाखवते. हे बघा सानू कशी चालते. माई चल बाळा. माही म्हणते की मम्मा मी प्रस घेते, तू राहू दे. चल पप्पा झोका खेळायचंय की हो पप्पा,
चला जायचं झोका खेळा आता, तिकडे खाली जायचं आपल्याला.
चला.
मुंग्या चावून घे.
इकडे बघा मित्रांनो कसलं भारी आहे. ह्या साईडला पाणी सोडलंय बघा झाडांना, बघा कसलं भारी. आता ह्या साईडला जाणार आहे आम्ही.
लय चेंज केले, पहिलं असं नव्हतं. आता सगळे हराळी फिराळी केली बसायला मस्त पैकी.
हा मस्त झालंय,
लय दिवसात ना आलो इकडं.
लय भारी वाटायला लागले. माही तर आमची बघा कुठं पण लागली पळायला. मग आता म्हणते वरती जायचंय बसायला.
चल माही, चल लवकर जायचं ना झोका खेळायला.
चल चल चल, हा चला.
चल, उडी मारू नको.
ए माही चल, पाणी या चला.
ह्या साईडला पण आहे थोडं खाली, इकडून पण रस्ता आहे आणि पलीकडनं पण रस्ता आहे.
माहितीला घ्यावं लागलं ह्याच्यावरनं, शिडीवरनं.
हां
हा, घेतो सम तुला.
थांब थांब पप्पा घेतात.
हम्म.
दे इकडे सानूला माया. ह्या साईडनं एंट्री होती बघा. या साईडला थोडंसं काम चालू आहे बघा. होय हो, आधी ती पुतळा इथं होता ना.
हम्म छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे होता.
इथं बघा शिवाजी महाराजांचा इथं एक पुतळा होता, आता तीच पुतळा खाली घेतलाय. तुम्हाला जाताना दाखवते.
खालच्या साईडला घेतला.
हे बघा अजून इथलं काम चालू आहे, कसं झालंय बघा सगळं. सानू चल चालती, थांब थांब दमान चला.
कशाला घेते बंद करून येते तिला का?
शानू सानू तर लय लागली बघा आगावपणा करायला, नको तिथं जाती.
नाही नाही, पळू नको पुढं.
आता मुंग्यांनी पाय फोडला माहीचा सानूचा, दोघी पण लय लागले त्या पळायला. तर माही कशी करते. माही माही पळू नको माही.
तुला जातात पळून ये.
तर बघा ह्या साईडला बघा मस्त असा शिवाजी महाराजांचा पुतळा. जवळ जाऊया आपण थोडस.
अरे कोणीकडे जायचं बंद केले काय की?
आहो साडेसातला उघडते वाटत.
होय.
हा बघा कसला भारी मस्त असं वाटायला लागलं इथं. मस्त अशा कारंजा पण सोडलेत. तर हे बघा असं. अहो हिला घ्या ना जरा. माहीचा पप्पा सानूला नकोच म्हणतात, सानूला वळवळ करते म्हणून.
ए, चप्पल घ्यायचं ना.
या साईडला बघा माहीला पाणीपुरी खाऊ वाटत होती म्हणून ह्यांनी पाणीपुरी घेतली बघा.
कपड्यावर थांडायला लागली ते.
माही कपड्यांवर सांगते माही. मित्रांनो आता आम्ही आलोय बघा थिएटर जवळ. आज आम्ही पिक्चर पण बघणार आहे. हे बघा माही खाली बस बाळा, खाली बस. ह्यांनी गेले तिकीट काढायला आणि पिक्चर आता चालू आहे बघा, कासरा असं पिक्चरचं नाव आहे. तर चला जाऊन बघूया कसा आहे पिक्चर. सानू इकडे बघ. आमचं जसं लग्न झालंय तसं आम्ही पहिल्यांदाच पिक्चरला आलोय. फिरायला जास्त वेळा गेलोय पण पिक्चरला पहिल्यांदाच आलोय. बघू आता कसा आहे पिक्चर. त्यांनी तिकीट काढलं. माहीचं सुद्धा तिकीट काढलंय बघा. माहीचं सुद्धा तिकीट काढावं लागतंय, तीन वर्षाच्या पुढं तिकीट काढावं लागतंय असं. माही फुल तोडू नको बाळा. ह्यांनी गेलं गाडी लावायला. सानू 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 बघा कशी बसली बाकडावर. पप्पा गाडी लावाय गेलेत तिकडं. चला आता आपण आज जाऊ, जायचं ना?
लग्नाच्या आधी आमच्या आजीने मला आणलं होतं सैराट पिक्चर बघायला. जसा सैराट बघितला, परत बहिणीसोबत श्री पिक्चर बघितला आणि आता लग्न झालंय तसं माझी तिसरी वेळ आहे बघा थिएटरला यायची. तर त्या साईडनं बघा सीडी आहेत ना, तिथून जायचं आहे, तिथून एंट्री होती. काय पापा प्यायचा आहे? सानूने तर लय दमवलंय बघा मित्रांनो, पाणी सारखी पिती. ही दुसरी बाटली आहे बघा, आम्ही घरून पण येताना बाटली आणली होती पाण्याची. परत इथं पण घेतली माहीने, पाणीपुरी खाल्ली है ना माही. तर चला हे पण आले तर जाऊया. चला पप्पाच्या मागे चला बाळा, पप्पाच्या हाताला धर,
ये ये इकडं चल.
पप्पाच्या हाताला धरायचं.
इथं आहे की ना?
हायत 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 दमाने. मी पहिल्यांदाच ह्यांच्यासोबत पिक्चर बघते बघा.
हो, तू मागच्या ह्याच्यात पुढच्या
चला आहो हिला धरा हो.
मोकळं आहे त्या साईडला.
आहो थांबा हो.
काय बोलतोय?
आहे मी.
साहेब, अशा परिस्थितीमध्ये शासनाकडून काही मदत मिळाली तर बरं होईल.
ये हो इथं बस इथं.
बोलला उत्तमराव, शिकलेला माणूस बोलला.
तर मित्रांनो पिक्चर ती बघितला मस्तपैकी. माहीच्या पप्पांनी हॉटेलमध्ये जेवायला पण आणलं, पण सानूनी मध्येच घोळ घातला बघा, जेवण पण करू दिलं नाही. तसं झालंय माझं जेवण, पोट भरलं, पण अर्ध्या ताटावरनं उठवलं मला सानूनी. आणि या माहीची गाय होती की मला खेळायचंय म्हणून. आता बघा कशी खेळते ह्या. नाही हाय का असतात सगळेजण उड्या मारतात आणि आपण खाली बसून मज्जा कशी घेते या. सानू तुला काय खेळायचं? सानू म्हणती मला त्या चिमण्यांपाशी जायचंय खेळाय. माहीच्या पप्पांचा पण मूड गेला, सानूने सगळा मूडच घालवला दोघांचा पण. हाय की नाही सानूने सगळा मूड घालवला.
मग काय?
मारती आहे का माही दीदी उड्या मारती, तू जाते का? <laughs>